मनाच्या निमित्तान मी संपूर्ण माझ्या लातूर जिल्हावासियांना आणि मराठवाड्यातील सर्व माझ्या भगिनी वडीलधारी वडील हा आपल्या सर्वांच्या अभिमानाचा दिवस आहे या स्वातंत्र्य सेनानी आपलं बलिदान दिलं त्यावेळेला ज्यांच्यावर राजवटीमध्ये अत्याचार झाले त्यांचं बलिदान त्याग त्यांनी सोसलेला आपल्यासाठी किंवा महाराष्ट्र एक वावा देशामध्ये संपूर्ण जे काही वेगवेगळे राज्य होते ती राहू नये म्हणून जे काही त्यांनी मराठवाडा मुक्तीसंग्रामामध्ये योगदान दिलं त्याची ओळख जाणीव आपण या दिनाच्या निमित्तानं कायम ठेवली पाहिजे आणि निजामाच्या दोनशे वर्षापेक्षा पण जास्त याच्या राजवटीतनं मराठवाडा मुक्त होऊन हा भारतामध्ये संपूर्ण हा परिसर तो खऱ्या अर्थानं मला वाटतं तेरा महिन्यानंतर या विभागाला स्वातंत्र्य खऱ्या अर्थानं मिळालं व हा दिवस आपल्या दृष्टीनं फार महत्वाचा अभिमानाचा आणि त्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्यांचं स्मरण करण्याचं आहे मी परत एकदा सर्व स्वातंत्र्य सेनानी हुतात्म जे झाले या सगळ्यांना माझ्या वतीनं अभिवादन करतो प्रशासनाच्या वतीनं अभिवादन करतो आणि माझ्या सर्व मराठवाड्यातील बंधू भगिनींना आजच्या दिनाच्या शुभेच्छा